तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा कंपनीबद्दल ज्यांनी काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी एक स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. आणि हा जो स्प्लिट आहे मित्रांनो तो कितीचा आहे, वन रेशो टूचा हा काय आहे स्प्लिट असणार आहे. म्हणजे मित्रांनो ह्या कंपनीचा जर एक स्टॉक तुमच्याकडे असेल रेकॉर्ड डेटच्या आधी तर रेकॉर्ड डेटनंतर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ह्या कंपनीचे दोन स्टॉक्स या ठिकाणी असणार आहेत. आता मित्रांनो स्प्लिट झाल्यानंतर ऑब्व्हियसली ही जी काही दहा रुपयाची फेस व्हॅल्यू आहे ह्या स्टॉकची ती होणार आहे पाच रुपये, कारण स्प्लिट झाल्यावर फेस व्हॅल्यूमध्ये ह्या ठिकाणी फरक पडतो, हे तर तुम्हाला आधी माहीतच असेल. सो मित्रांनो ही कंपनी कोणती आहे आणि ह्या स्प्लिटमध्ये ह्याचा जो लाभ आहे ह्यो घेण्यासाठी आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण मित्रांनो सध्या तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. एक एक सबस्क्रायबर, एक एक लाईक माझ्यासाठी किती जास्त महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू शकत नाही. सो मित्रांनो प्लीज जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्यासाठी. तर चला मित्रांनो जास्त वेळ न दौडता सरळ आपण त्या कंपनीची माहिती घेऊया. सो ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय, K P I green energy limited. अठराशे चौसष्ट रुपये पंच्याऐंशी पैसे आजचं क्लोजिंग प्राईस होतं. इंट्राडेमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी थोडीशी मंदी आपल्याला पाहायला मिळाली, पण लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघू शकता सहा मे दोन हजार बावीस रोजी ह्याचा ज्यावेळेला I P O आला तेव्हापासून आत्तापर्यंत कंपनीने नऊशे सत्तावन्न टक्क्यांचे रिटर्न्स आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट कंपनीने दहा पट तुमची इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी केलेली आहे. सो मित्रांनो ही कंपनी नेमकी करते काय ते आपण थोडंसं ह्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. ही कंपनी मित्रांनो एक सोलर पॉवर कंपनी आहे, म्हणजे जे काही सोलर पॉवर जनरेशन असतं ते करण्याचं काम ही कंपनी करते. आणि ही कंपनी जी आहे ती गुजरातमधली कंपनी आणि गुजरातमधली सगळ्यात मोठी सोलर पॉवर कन कन्झ्युम करणं म्हणजे सोलर पॉवर बनवणारी ही कंपनी ह्या ठिकाणी आहे. ओके, आता मित्रांनो ह्या कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते सुद्धा आपण ह्या ठिकाणी वाचणार आहोत, जेणेकरून आपण ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का स्प्लिटसाठी ते आपण ह्या ठिकाणी ठरवूया. सो मित्रांनो कंपनी काय करते त्याचसोबत ह्या ठिकाणी इतर ज्या काही कंपनी आहेत त्यांना सर्व्हिस देण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी करते. आता ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ह्या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे कंपनी काय करते, develop, build, own, manage and maintain renewable power facilities आणि त्याचसोबत सोलर आणि त्यासोबत काय मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनी काय करते इंडिपेंडंट पॉवर प्रोड्युसर म्हणजे I P पीचे जे प्रोजेक्ट्स असतात ओके त्यांना सर्व्हिस देण्याचं काम करते. म्हणजे ज्या बड्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्री असतात ओके त्यांच्या एनर्जी कन्झम्पशनसाठी त्यांना स्वतःचाच रिसोर्स पाहिजे असतो एनर्जीचा, म्हणजे ते काय करतात स्वतःचाच एक सोलर पॅनल बनवतात मोठंच्या मोठं किंवा एक सोलर ग्राउंड बनवतात ज्याच्या माध्यमातून ते कंपनीला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करू शकतील. सो अशा पद्धतीचे प्लांट बनवून त्यांना सर्व्हिस देण्याचं काम ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी करते. ओके, अशा पद्धतीच्या प्रोजेक्टना सर्व्हिस ही कंपनी देते. आता मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अकरा हजार दोनशे बत्तीस कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे. एक हजार आठशे त्रेसष्ट कोटींचं ह्याचं करंट प्राईस आहे. एकोणसत्तरचा ह्या ठिकाणी पी आहे, म्हणजे कंपनी काय आहे ह्या ठिकाणी ओव्हर व्हॅल्यूड आहे हे तर आपल्याला स्पष्टच झालं आहे. बुक व्हॅल्यू एकशे एकोणचाळीसची आहे आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार केला तरीसुद्धा कंपनीची जी काही व्हॅल्यू आहे ती खूपच जास्त ह्या ठिकाणी हाय आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड एकवीसचा आणि ह्या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी एकोणतीसचा ह्या ठिकाणी आहे. अर्थातच कंपनीने खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स ह्या ठिकाणी जनरेट करून दिलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता आपण थोडंसं खाली जाऊन विचार करूया कंपनीच्या इतर फंडामेंटल्सबद्दल. ह्या ठिकाणी सेल्स बघू शकता, चौतीस करो करोडची ह्या ठिकाणी सेल्स होती दोन हजार एकोणीसमध्ये, आत्ता एक हजार चोवीस करोडची सेल्स आहे. सो सेल्समध्ये खूप चांगली ग्रोथ झालेली आहे हे आपल्याला दिसतंय. आता आपण पाहूया की प्रॉफिटमध्ये ह्या ठिकाणी किती ग्रोथ झालेली आहे. मित्रांनो जरी सेल्समध्ये ग्रोथ झाली असली तरी प्रॉ ह्या ठिकाणी एक्सपेन्सेसमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, कमालीची ग्रोथ झालेली आहे. आणि नेट प्रॉफिट बघा, नऊ कोटींचा नेट प्रॉफिट दोन हजार एकोणीस साली आणि आता एकशे बासष्ट कोटींचा ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे कंपनी काय करते, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी प्रॉफिट देत आहे. आणि कंपनीने ह्या ठिकाणी सध्या दोन हजार बावीसपासून एक कंटिन्युअस डिव्हिडंड द्यायचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, जे एक चांगली गोष्ट आहे. डिव्हिडंड यील्ड जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलीत तर डिव्हिडंड यील्ड काही जास्त खास नाही आहे, पण डिव्हिडंड देण्याचा कंपनी तरीही काय करत आहे, प्रयत्न ह्या ठिकाणी करत आहे. आता आपण विचार करूया मित्रांनो इतर बाबींचा. बॅलन्स शीटचा इक्विटी कॅपिटल बघा, साठ कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. जरा इक्विटी कॅपिटल ह्या ठिकाणी वाढलं नसतं तर ह्या ठिकाणी जरासं मला चांगलं वाटलं असतं, कारण इक्विटी कॅपिटल जे आहे ते वाढता कामा नये, कारण कंपनीचा जो कंट्रोल आहे तो इतरांच्या हातामध्ये जास्त जातो. रिझर्व्ह तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी सातशे पंच्याहत्तर कोटींचे रिझर्व्स आहेत. कंपनीने रिझर्व्स वाढवलेले आहेत, पण ह्या ठिकाणी एक आणखी निगेटिव्ह गोष्ट आहे, कंपनीचे ह्या ठिकाणी कर्जसुद्धा वाढलेले आहेत. चाळीस कोटींची कर्ज होती आणि आता एक हजार छत्तीस कोटींची कर्ज कंपनीवर ह्या ठिकाणी झालेली आहेत. आता मित्रांनो कर्जाचा आकडा आणि रिझर्व्सचा आकडा जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलात तर ह्यामध्ये थोडीशी तफावत आपल्याला दिसते. म्हणजे कंपनीकडे जर रिझर्व्स कर्जापेक्षा जास्त असते तर फंडामेंटल्स ह्या कंपनीच्या आणखीन जास्त ह्या ठिकाणी स्ट्रॉंग होऊ शकले असते. आता ह्या ठिकाणी रिझर्व्स तुम्ही बघितल्यानंतर फिक्स्ड असेट्स बघू शकता, नऊशे एकोणऐंशी कोटींची फिक्स्ड असेट आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या काही फिक्स्ड असेट्स असतात ओके, त्यामध्ये जर मशिनरीचा भाग जास्त असेल ओके, सो ह्या ठिकाणी कंपनीला ते मेंटेन करण्यासाठी खर्चही तितकाच करावा लागतो. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता लँड आणि इतर गोष्टींपेक्षा जो ह्या ठिकाणी मित्रांनो मशिनरीचा आकडा आहे तो खूप जास्त आहे. ओके, म्हणजे कंपनीला मेंटेनन्स जो आहे मशिनरीचा तो खूप जास्त करावा लागतोय, जे डेप्रिसिएशनमध्ये ह्या ठिकाणी काय होतात, काउंट होतात. आता ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट बघू शकता, इन्व्हेस्टमेंट तर कंपनीची शून्य आहे. आता ह्या ठिकाणी आपण बघूया इतर गोष्टी. इथंपर्यंत फंडामेंटल्स मला मित्रांनो चांगले वाटले होते, पण कर्ज बघितल्यानंतर आणि कंपनीचे जे असेट्स वगैरे आहेत ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर थोडासा मी नकारात्मक ह्या ठिकाणी झालेलो आहे.
आता शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकता, प्रमोटरची होल्डिंग त्रेपन्न पॉईंट आठ टक्क्यांची प्रमोटरची होल्डिंग आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता ह्या ठिकाणी सगळे इंडिव्हिज्युअल प्रमोटर्स आहेत. डी आयजमध्ये तुम्ही बघितलात, डी आयजमध्ये पण काही इतकी जास्त ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट दिसत नाही आहे. डी आयजने मागच्या वर्षी जी काही इन्व्हेस्टमेंट होती त्याच्यापेक्षा अर्धी आता इन्व्हेस्टमेंट करून टाकलेली आहे. म्हणजे डी आयजने काय केलेलं आहे, ह्यातून काढता पाय घेतलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. एफ आयज ह्यामध्ये ऑब्व्हियसली जरा ॲक्टिव्ह आहेत असं ह्या ठिकाणी दिसतंय. पण पब्लिकची होल्डिंग बघू शकता चाळीस पॉईंट एकोणऐंशी चाळीस पॉईंट एकोणसत्तर टक्के या ठिकाणी पब्लिकची होल्डिंग आहे. आता मित्रांनो आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की प्रमोटर्सने काय केलेलं आहे, आपल्या कंपनीचे जे काही शेअर्स आहेत, एक तर प्रमोटर होल्डिंग कमी आहे आणि त्यात आणि प्रमोटर्सने काय केलेलं आहे, पंचेचाळीस पॉईंट पाच टक्के जे काही शेअर्स आहेत ते गहाण ठेवलेले आहेत. ही पण एक काय गोष्ट आहे मित्रांनो, नकारात्मक गोष्ट आहे. सो ह्या ज्या कंपनीचा जो बिझनेस आहे मित्रांनो, तो बिझनेस चांगला बिझनेस आहे, पण ह्यामध्ये असेटचं जे काही डेप्रिसिएशन आहे, जो काही मेंटेनन्स आहे तो खूप जास्त आहे आणि ऑब्व्हियसली ह्या इंडस्ट्रीला सुद्धा मित्रांनो कमालीची कॉम्पिटिशन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो हा स्टॉक इतका मग का वाढतोय, कारण मित्रांनो बघा सध्या जी रिन्युएबल एनर्जीची जी हाईप झालेली आहे, ओके, त्याच्यामुळे हा स्टॉक कदाचित वाढत असेल. अर्थातच कंपनी प्रॉफिट कमवते, पण हे जे फंडामेंटल्स आहेत मित्रांनो त्यामध्ये कर्ज कमी होणं फार जास्त गरजेचं आहे, कर्ज मेंटेन होणं फार जास्त गरजेचं आहे. जर अशीच कर्ज ह्या ठिकाणी वाढत राहिले तर एक दिवस ह्या स्टॉकचं प्राईस खूप बेकार पद्धतीने पडू शकतं. सो माझ्या मते मित्रांनो ह्या स्टॉकपासून थोडंसं लांब राहिलेलं बरं आहे, ठीक आहे, कारण मित्रांनो ह्या कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत त्याच्यामध्ये थोडीशी गडबड आहे. ओके, सो माझ्या मते लाँग टर्ममध्ये हा स्टॉक जास्त चालू शकेल असं मला सध्या तरी वाटत नाही आहे. फक्त सध्या इलेक्शन इयर आहे आणि बजेटमध्ये चांगल्या गोष्टी अनाऊन्स होऊ शकतात रिन्युएबल एनर्जीसाठी, ह्यासाठी ह्या स्टॉकचं प्राईस इतकं जास्त हाईप झालेला आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. स्टॉक बराचसाच ओव्हर व्हॅल्यूडसुद्धा आहे. सो बेटर ह्या स्टॉकपासून दूर राहा, त्याच्यापेक्षा कोणता तरी दुसरा रिन्युएबल एनर्जीचा स्टॉक जर असेल तर तो तुम्ही तो काय करू शकता, फाइंड आउट करू शकता. सो आशा करतो मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.